यावर्षी आपल्याला सगळ्याला माहिती आहे पाऊस इतका चांगला झाला आहे मध्येच पाऊस पडल्यामुळं त्या ठिकाणी ऊसाचं त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आहे ऊसामध्ये गारवा आहे हा हिरवा गार ऊस आहे आणि त्या ठिकाणी वाढीला लागला आहे त्यामुळे एकरी पाच ते दहा टन ऊस हा जास्त निघणार आहे त्यामुळं हा सीझन खूप चांगला त्या ठिकाणी होईल आणि गेल्या हंगामामध्ये ऊस कमी असल्यामुळं अडचणी होत्या आणि गेल्या हंगामाला कारखाने सुरू व्हायला निवडणुकीमुळं त्या ठिकाणी टोळ्या आल्या नाही तर उशिरा चालू झाला मिड नोव्हेंबर पंचवीस नंतर कारखाने चालू झाले यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर पंधरा ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेव ठेवलं आहे आणि आज जवळजवळ बासष्ट हजार एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी साडेसातशे वाहनांचा करार झाला आहे कारखान्यातल्या कारखान्यातल्यातली सगळी कामं झाली नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलंय त्यामुळे या वर्षीचा हंगाम आपल्याला रोज तेरा ते चौदा हजार टन गाळप करून येणार हंगामात वीस लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे गाळप क्षमता वाढवली या वर्षीपासून असं समजलं नेमकं कसं होतं आणि काय झालं मागच्या काळामध्ये कारखान्याच्या मिल टेंडम वाढवल्या होत्या अण्णांच्या काळामध्ये बकलची मिल होती तीस साठची परत दादांच्या काळामध्ये त्याला तेहतीस सासष्ट छत्तीस बात्तरची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला बेचाळीस चौऱ्याऐंशी मिल टाकली परंतु बॉईलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकालची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे बेचाळीस चौऱ्याऐंशी ह्या दोन मिल होत्या त्या उल्काच्या मिलला त्या ठिकाणी आम्ही आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी साडेसात आठ हजारापर्यंत गाळप होईल आणि नॅशनलची जी मिल आहे त्याच्यावरती टर्बाईन ड्राईव्ह काढून आता मोटर ए वी सी व्ही एफ एफ व्ही एफ डी केल्यामुळं त्या ठिकाणी मोटर टाकल्यात आणि त्याचं सगळं काम केल्यामुळं ते तो त्या ठिकाणी पाच हजार गाळप आणि हे आठ हजार असं तेरा ते साडे तेरा हजाराचं गाळपाचं मिलची साईज झाली आणि बॉयलरच्या बाबतीमध्ये जो जुना बॉयलर होता जो डिस्कार्ड करायला लागलेले होते तो चाळीस टनाच आम्ही रनिंगमध्ये घेतला आहे एकशे एक पंचवीस टन या एक पंचावन्न टन आणि चाळीस टन आता दोनशे वीस टन स्टीम झाल्यामुळं त्या ठिकाणी कारखान्याचं काम होईल आणि त्याचबरोबर एफ एफ बी फॉलिम फिल्म ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे म्हणजे पूर्वीच्या ज्या बॉड्या होत्या ज्या रस उकळतो आपण म्हणतो तर त्या दोन मीटर साईजच्या होत्या आता ज्या ह्या दहा मीटर साईजच्या आहेत त्यामुळं त्याची कॅपॅसिटी आठ हजाराच्या तीन टाकल्यात त्यामुळं यावर्षी बॉइलिंग हाऊसच्या बाबतीत जे काम कमतरता होती तीन पॅन त्या ठिकाणी टाकले आहेत बायस्टेप मशीन त्याचे सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे हिटर्स वगैरे त्यामुळं आता कारखान्याचं सगळं काम त्या ठिकाणी झाल्यामुळं यावर्षी कार काळप त्या ठिकाणी चांगलं होईल आणि त्याचा दुसरा असा फायदा होईल फिलमुळं आमचं स्टीम पर्सेंटेज केन जे आहे ते त्या ठिकाणी दहा टक्क्यापेक्षा खाली कमी येईल त्यामुळं आमच्याकडे बघ्यात जास्त उपलब्ध होईल बघ्यात जास्त उपयोग झाल्यामुळे विक्री होईल आणि दोन्ही कोजनचे जे टर्बाईन होते त्याला जे आम्हाला कमी पडतो ते चालवून आम्ही बघायचे अजून मोठ्या प्रमाणात येतो त्यामुळे यावर्षीचा हंगाम वीस लाख गाळप झालं आपला कारखाना फुल कॅपॅसिटीने चालून यावर्षी कारखाना त्या का ठिकाणी यशाच्या शिकराव जातो गेल्या काही दिवसातल्या घटना पाहता सभासद शेतकऱ्यांना काय आवाहन कराल एक सगळ्यात महत्वाचं माझ्या कर्मचारी बांधव असतील माझे सभासद बांधव असतील माझे सर्व सहकारी असतील माझी आपल्याला एवढंच भावना आहे की एक तर साख आपला विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेस ह्या लोकांचं सगळ्याचं फावलं होतं आता विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षात चालू झाल्यामुळं आज आपल्या विठ्ठलच्या सभासाला कोणाच्याही दारात ऊस जाण्यासाठी जावं लागत नाही आपण जे शब्द दिला होता पंचवीसशे रुपये भावाचा तो दिलाय त्या ठिकाणी अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजाराचं बोललो होतो ते दिलाय आत्ता बोललोय ते पण करायचंय परंतु हा कारखाना चालू नये आणि बंद पाडावा म्हणून काही लोकांना हाताला धरून काही लोक त्या ठिकाणी जे काम करतायत ह्या गोष्टीला बळी न पडता कारखाना चालला पाहिजे कारण विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालल तोपर्यंतच तो जिल्ह्याची स्पर्धा राहील आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी वाटतं की विठ्ठल कारखाना बंद पडावा